हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर इकडं काय चाललेलं आहे यांचं, तर शेरू, दिनेश आणि वैष्णवी तिघांचं खेळ चालू आहे. आणि शेरू काहीच खात नाही, म्हणजे चपाती ठेवली तसंच ठेवतं. गरमीमुळे होत आहे काय होतं आहे याला काय माहिती. फक्त चपाती आणि दूध ठेवलं की काय करतो, दूध दूध पिऊन घेतं ते आतमधलं आणि चपाती तशीच राहून जाते. तसं त्याचे नाटकं चालू आहेत. आणि वैष्णवीची तब्येत पण बिघडलेली आहे. या अशा भयानक उन्हामुळं, गरमीमुळे ना तब्येत बिघडत आहे. घरात बसल्या जागी झळा लागतात, गरम वाफा येतात आणि मग तब्येत बिघडत आहे. तसं झालेले वैष्णवीला, तिला काहीच सहन होत नाही. तर मी म्हणलं जेवण वगैरे कर, म्हणजे यांना फोन मी लावलेला आहे आणि ते असतात सतत कामात, तर येतील थोड्या वेळानं. तर तिला म्हणलं अगोदर वरण भात जेवण कर आणि मग जा, कारण तिथे गेलं तर इंजेक्शन देतात, टॅबलेट देतात, मग उपाशीपोटी ते देत नाहीत डॉक्टर लोकं परत. मग म्हणून म्हणलं पटकन अगोदर वरण भात बनवावं. वैष्णवी म्हणत होती की मला फुलके आज खायचे आहेत, तर फुलके मी दुपारच्या वेळेत बनवणार आहे. फुलके बटाट्याची भाजी म्हणत आहे ती, तर बघूया. तर इकडे मी डाळ लावलेली आहे वरण बनवण्यासाठी, परत भात पण बनवत आहे. तिकडच्या बर्नरवर भात बनवत ठेवेन आणि इकडं वरण बनवून घेते. आणि देवपूजाही मला करायची आहे, पण अगोदर मी वरण भात बनवत आहे. म्हणजे दिनेशी जेवण लवकर करतो, वैष्णवीलाही हॉस्पिटलला पाठवायचं आहे, तर थोडंफार खाऊन जाईल. काही खायचं मन नाही आहे तिचं, तरी पण थोडंफार खाऊन जाईल. आणि इकडे चहा बनलेला आहे माझा, पण चहा प्यायला तितका वेळ नाही. अगोदर मी इकडं हे बनवत आहे, चहा ओतून ठेवला, गार होत राहील. आणि इकडं शेरूला बघा तुम्ही कुठं बसलेला आहे, येऊन येऊन सोफ्याच्या खाली बसतो, लपून लपून बसतो आणि टुकूर टुकूर डोळे काढून बघत असतो सगळ्यांना. त्याला वाटतं की तो लपून बसलेला आहे, पण सगळ्याला दिसत असतं. तर इकडं वरणामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ, चिंचेचा पल्प टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतलं आणि पातेल्यात मी तडका देत आहे. तर 2 चमचे तेल घेतलेले पातेल्यामध्ये, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा आणि ताजा फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. मस्त फ्लेवर येतो. नंतर मी ठेचलेला लसूण टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला. आता टाकूया यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, टाकलेला आहे. परतून घेतलं. हलकासा कांद्याचा कलर चेंज झाला की त्यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. छान कलर येतो वरणाला. आणि गॅस फुल केला, म्हणजे अगोदर गॅस कमी होता, शेवटला फुल केलेला आहे. फोडणी तयार झाल्यानंतर थोडंसं पळीभर वरण टाकायचं, मस्त तडका बसतो वरणाला. नंतर पूर्ण वरण टाकलेलं आहे आणि सुहाना मसाला टाकला. वरणाला एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅस बंद केलेला आहे, म्हणजे वरण भात बनलेला आहे. आता पटकन मी देवपूजा करून घेते, कारण पूजेला थोडासा लेट झाला की नकोसं वाटतं नंतर. आणि सकाळी सकाळी लवकर पूजा झाली की खूप फ्रेश वाटतं, म्हणजे घरात एक वेगळीच एनर्जी असते आणि शांतता असते. तर देवाने मी उचलून किचन काउंटर नाही घेतला आज, मी निवांतपणे खाली बसून पूजा करणार आहे. थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत आहेत. आणि इकडं काय चाललेलं आहे बहीण भावाचं, तर इकडं चिल्लर पैसे जमा केलेले आहे दिनेश, म्हणजे गल्ल्यामध्ये 1 रुपये 2 रुपये कितीही जवळ असो गल्ल्यामध्ये टाकतो आणि ते तसंच जमा झालेत. म्हणजे दीपकला बघूनच हा पण करत होता, दीपकही तसंच करायचा. जवळ 1 रुपये 2 रुपये असलं की त्या गल्ल्यामध्ये टाकायचे.
काय होतं आहे ना, असंच पैसे ठेवलं तर ते राहत नाही. ते 1 रुपये 2 रुपये माझ्याच हातानं खर्चतात, काहीतरी आणायला लावते आणि ते पैसे खर्चून जातात. मग मुलं काय करतात, एक गल्ला केलेला आहे, त्या गल्ल्यामध्ये 1 रुपये 2 रुपये किती जवळ असो त्यामध्ये टाकायचं, म्हणजे गल्ल्यामध्ये जमा होतात. तर देवांना मी स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांना पुसून घेत आहे, म्हणजे देवपूजा चालू आहे. आणि इकडे दोघा बहीण भावाचं काय चाललेलं आहे, म्हणजे वैष्णवीची तब्येत बिघडलेली आहे, यांना फोन लावला तर यायला वेळ लावतील हे, म्हणजे काहीतरी काम आहेत असं म्हणत होते. तर येतील तोपर्यंत मी म्हणलं काढा पिऊन घे. तर इकडे दिनेशला म्हणलं की तू वैष्णवीला काढा बनवून दे, तर म्हणत आहे तिलाच मी बनवायला लावतो, म्हणजे ती पण शिकेल. तर हे दिनेशचं योग्य आहे. जसं आपण त्यांना लावत गेलो त्यांना समजते की कशा पद्धतीने कुठली वस्तू करायची आहे. म्हणजे वैष्णवीला जमत नव्हतं, दिनेश समोर थांबून सांगत आहे की कशा पद्धतीने काढ्यामध्ये काय काय टाकायचं आहे. आणि काढा ना खूप गुणकारी असतो. जसं आपण दवाखान्यात जातो, टॅबलेट वगैरे घेतो, तरी पण सर्दी आपली लवकर जात नाही, पण काढा खूप जबरदस्त असतो, जे घरच्या घरी बनतो कमी सामानामध्ये आणि खूप मोठं काम करतं. म्हणजे सर्दी जी आहे ना आराम भेटतो त्यामध्ये. 2-3 दिवस जर आपण सकाळ संध्याकाळ काढा पिलो तर. तर इकडं काय काय टाकलेले, ग्लासभर पाणी घेतलं, पाण्यामध्ये अर्धी वाटी तुळशीची पानं टाकलेली आहेत, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, 10-12 मिरे आणि 10-12 लवंग थोडंसं ठेसून टाकलं तरी पण चालतं, आणि एक अद्रकचा तुकडा ते वाटण करून टाकायचं आहे. परत गुळाचा एक खडा टाकायचा आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे हे जे काढा आपण एक ग्लास बनवायला ठेवलेला आहे हे शिजून शिजून अर्धच ग्लास झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण त्याचा गर्क त्यामध्ये उतरतो. आणि हे काढा पिला आपण 2-3 दिवस तर सर्दी खोकला काही असो आराम भेटतं. तर इकडं काढा बनवून तयार झालेला आहे. देवांना स्नान घालून मी देवपाटावर विराजमान केलं, तोपर्यंत काढा तयार झालेला होता. तर मी इकडं शोधून घेत आहे आणि थोडंसं गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे गरम गरम पिलं तर चांगलं आहे, पण खूपच कडक आहे, हे आत्ताच उकळलेलं आहे. तर मी शोधून ठेवलं आणि अगोदर मी देवपूजा कंप्लीट करून घेते. तर देवांना मी देवपाटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत आणि दीप प्रज्वलित करून घेतला. फक्त रांगोळी काढायची राहिलेली आहे. तर आज थोडीशी छोटीशीच रांगोळी काढली, म्हणजे जास्त मी रांगोळी टाकलेली नाही आहे, नाहीतरी जेव्हा मी रांगोळी काढते ना खूप सारी रांगोळीकडे काढत असते, खूप सुंदर दिसतं. पण आज म्हणलं अशा प्रकारे रांगोळी काढावी. तर रोजची देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. आमचे पैलवान काय करत आहेत तर यांची योगा चालू आहे, म्हणजे घरामध्ये वर्कआउट करत असतो, कारण दिनेशची हाईट थोडीशी कमी आहे, त्यामुळे घरामध्ये वर्कआउट करत असतो. आणि जे वरती आम्ही दावं बांधलेलं आहे तिथं ना लटकत असतो दिवसभर, म्हणजे त्यानं थोडंसं हाईट लवकर वाढेल. तर इकडं आम्ही काढा पित आहोत. तर काढा पिऊन झालेला आहे माझा, पण वैष्णवीच काढा अजिबात पित नव्हती, म्हणत आहे वेगळंच लागत आहे, कडूच लागत आहे, असंच लागत आहे, चालू व्हायचं, कारण कधी पित नाही आहे त्यामुळे नग म्हणत होती. तरी पण दिनेश इकडे जबरदस्ती पाजवत आहे. माझ्याजवळ बसून घोटभरच पिली, नंतर बाहेर आली, म्हणत होती हवेला बसून मी पिईन. यार जरा चालू होते हातात ती ग्लास घेऊन. नंतर दिनेश तिला जबरदस्तीच पाजवला आणखीन 2 घेट, पण पूर्ण काढा ती नाही पिलेली. तर म्हणलं अगोदर तू हॉस्पिटलला जा, तरी हे आलेले आहेत. वरण भात सगळ्यांनी खाल्लं थोडं थोडं, वैष्णवी खात नव्हती कारण तिची तब्येत ठीक नाही म्हणून जेवण करत नाही आहे ती. तर आता अगोदर हॉस्पिटलला घेऊन जातील. आणि इकडे शिरूचं काय चाललं आहे तर त्यांच्यासोबत जायचं आहे याला पण. कोणीतरी बाहेर जायला निघालं की संघ जायला तयार होतं, नाही नेलं गेटमध्ये घातलं आणि गेट बंद केलं की मग सारखं आरडाओरडा याचा चालू होतो. तर दिनेश पण जात आहे, कारण यांना काम असतात, वैष्णवीला दवाखान्यात दाखवून दिनेशसोबत घरी पाठवून देतील. तर गेलेले सगळे.
तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेतली. तोपर्यंत दिनेश आणि वैष्णवी आलेले आहेत आणि कुरकुरे घेऊन आले. म्हणजे आता टॅबलेट वगैरे घेऊन ते कुरकुरे खाईल, कारण टॅबलेट घ्यायला नगं म्हणत होते. इंजेक्शन देत होते तर रडायला लागले असं म्हणत होते, त्यामुळे इंजेक्शन देऊ दिलेले नाही आहेत, कारण ती खूप रडत होती. तर फक्त टॅबलेट आणि असं कान पण दुखत आहे, त्यामुळे कानात जे टाकायचं ड्रॉप पण आणलेला आहे. तर इकडं टॅबलेट दिनेश देत आहे एक एक काढून. तिला खावंशी वाटत नाही, फक्त पाणी प्यायचं काम करते. मी अर्धा तांबे पाणी दिलं, पूर्ण पिऊन संपवली ती, पण गोड टॅबलेट खाल्लेली नाही. आता अर्धी टॅबलेट खाल्लेली आहे फक्त. बघू शकता चेहरा कसं करत आहे, अजिबात टॅबलेटसुद्धा खायला नगं म्हणत आहे ती. तरी पण दिनेश कसं कसं जबरदस्ती तिला टॅबलेट खाऊ घातलेले आहेत. आणि आता तिला फुलके खायचे, तर मी म्हटलं फुलके वगैरे बनवते, टॅबलेट घेऊन तू तोपर्यंत नीट हो. म्हणजे असं तब्येत ठीक नसली तर जेवावं असं वाटत नाही. मी जर फुलके बनवले तर तू नाही खाणार, मी याची समजूत काढत होते. तर टॅबलेट खाल्लेले आहे, परत कानामध्ये ड्रॉप टाकलेले, थोडा वेळ रेस्ट घेतलेले आहे. आणि जे कुरकुरे आणलेले होते आता खायला घेतले सगळ्यांनी, छान आहेत, मला पण खा म्हणत आहेत. मी कपडे धुवायला बाहेर आले तरी दोघंजणी कुरकुऱ्याचे पॅकेट घेऊन बाहेर आलेले आहेत, तरी पण मला नाही खायचं होतं. तरी पण दिनेश खूप जबरदस्ती करत होता की मग मी एक तरी खा, एक तरी खा. जे चाकासारखे कुरकुरे होते ना छान होते, पण जे वैष्णवीनं आणलेले होते ना टॅमॅटोचा त्यामध्ये फ्लेवर येत होता, तितके आवडले नाहीत मला. थोडंफार खाल्लं आणि मी कपडे धुवत आहे. आणि मी कपडे जोपर्यंत धुवत आहे तोपर्यंत त्या दोघांचं काय चाललेलं आहे बघू शकता. शेरूला आंघोळ घालत आहेत, शॅम्पू लावलेला आहे, साबण लावलेला आहे, घासून घासून दोघंजण त्याला आंघोळ घालत आहेत. आणि शेरू आंघोळ पण करतो, असं नाही की गण्या होता अगोदर पाण्याला बघितलं की कोसभर दूर पळून जायचं, अजिबात 2 दिवस घरी येत नव्हतं पाणी जर बघितलं, असा त्याचा प्रकार होता. कधीच अंगावर पाणी पडू दिलं नाही. पण शेरूचं तसं नाही, निवांत आंघोळ करतो. आम्ही नाही घातली तरी पण नळाखाली जाऊन स्वतःहून बसतो, कारण त्याला आंघोळ करायला आवडतं. आणि आता गरमीचे दिवस पण आहेत, त्यामुळे गारगार पाण्याने आंघोळ करायला मजा येत आहे शेरूला. आणि दोघं घासून घासून आंघोळ घालत आहेत. परत दिनेशला टावेल पण दिलेले, म्हणजे शेरूचं अंग पुसण्यासाठी, कारण आता असंच जर बसवलं याला ओल्या अंगामध्ये तर काय होतं ना, ते पूर्ण घरभर लोळतं आणि पाणी पाणी करणार आहे. तर म्हणलं स्वच्छ अगोदर त्याचं अंग पूर्णपणे पुसून घे. तर पुसत आहे, नंतर म्हणत आहे मम्मी जे हेअर ड्राय करतो आपण ते मशीन घेतलेलं आहे, हेअर ड्रायर घेतलेलं आहे इकडं. आणि त्यानं त्याला जे आहे ना आता हवा देऊन ते केस त्याचे सुकवणार आहे. तर आता इथं आतमध्ये लावलं, बाहेर नेलं, बाहेरच्या बोर्डात ते बसत नव्हते, म्हणजे वायर कमी आहे, त्यामुळे आतमध्ये घेऊन आला आणि त्या शिरूला घेऊन आला. मांडीवर बसून त्याची लाडीगुडी होत आहे. हेअर डायरनं पूर्ण सुकवलेलं आहे त्याला. हे सगळं झालं. आता दोघांना इकडे वरण भात दिलेला आहे, म्हणजे फुलके बनवायचे आहेत. तर मला आज थोडंसं आळस आलेलं होतं, तर मी काय केलं, स्वयंपाक झाला, काम झालं की थोडंसं रेस्ट घेतलेलं होतं. आत्ता उठलेलं आहे, अंग जड आलेलं आहे, कशामुळे होतं आहे काय माहिती, म्हणजे गरमी खूप आहे, त्यामुळे आपण गार पाणी पित आहे, फॅनची हवा खातो, त्यामुळे अंग जड येतं, काहीच काम करावं असं वाटत नाही, तसं झालेलं होतं. एक अर्धा तास मी रेस्टच घेतलेली होती, आज आता उठलेली आहे. तोपर्यंत सोनल पण आलेली आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 1, 1:15 वाजलेले. सोनल आत्ता आली आणि आंब्याचं झाड आहे आईच्या शेतामध्ये, तर आंबे घेऊन आलेले आहे, म्हणजे पाड आंबे पडत आहेत म्हणत होती आई, तर देऊन पाठवलेले सोनला. थोडेफार हिरवे पण आहेत, म्हणजे कैऱ्या पण आहेत यामध्ये. तर पाड आंबे जे आहेत ना ते अगोदर आम्ही खायला घेतलेले आहेत. आणि टोपल्यात पाणी घेऊन आले मी, फॅन ऑन केलेले आहेत. खूप गरमी होत आहे, दिवसभर फॅनच्या हवेशिवाय आपण राहू शकत नाही, अशी दगदग आहे.
तर इकडं घेतलेले आहेत पाड आंबे. परत सोनूला पण म्हणत आहे ये सगळेजण खाऊया, पण ती म्हणत आहे ताई आम्ही सगळेजण खाल्लेलो, फक्त तुमच्यासाठी घेऊन आले मी. आणि वैष्णवीला पण चल म्हणत आहे, म्हणजे आंबे भरपूर पडत आहेत, जाऊ चल म्हणत आहे, पण वैष्णवीला जायचं म्हणणं नाही आहे, म्हणत आहे मावशीपाशीच राहणार आहे. तर इकडे आंबे घेतलेले स्वच्छ धुवून आणि कट करून आम्ही घेत आहोत. म्हणजे असेच खाल्ले तरी पण चालतं, गोड आंबे आहे ते आणि पाड आंबा कसा गोडच असतो. तर बाकीची कामं काय आहेत, तर मला भांडे खूप सारे झालेत किचनमध्ये, सगळे भांडे क्लीन करायचे आहेत, कारण सगळी कामं झाली, वरण भात खाल्लं, कपडे धुले आणि रेस्टच घेत होते. किचनमध्ये मात्र पसारा जशाल तसा पडलेला आहे, खूप अस्तव्यस्त आहे यावेळी किचन, तर ते काढायचं आहे. पण त्या अगोदर मी इकडं आंबा एन्जॉय करत आहे सगळ्याशी बोलत बोलत आणि मग भांडी क्लीन करणार आहे, मग कणिक मळणार आहे, कारण फुलके बनवायचे, भाजी बनवायची आहे मला. आता हे करता करता मला भरपूर वेळ जाणार आहे, 2-2:30 वाजणार आहे. तर आजकालचा दिवस असाच जातो. तुम्ही म्हणत होता दीपक नसल्यामुळे थोडंसं हे वाटत आहे, म्हणजे सुनसुन वाटत आहे. तर होत आहे ना, दीपकची खूप आठवण येते मला पण आणि घरात खूप सुनसुन वाटत आहे. तुम्ही म्हणत होता दीपक व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, तर हो आता तो गेलेले ट्रेनिंगला, कुठून दिसणार, पण दररोज फोनवर बोलणं चालू असतं, कधीतरी करत असतो जसा वेळ भेटला तसा, नाहीतरी रविवारी तरी त्याचा व्हिडिओ कॉल फोन येतच असतो. तर इकडे आंबे वगैरे खाऊन झाले, भांडी बघू शकता खूप सारे झाले होते. अगोदर भांडी मी स्वच्छ करून घेतलेले आहेत, किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि अगोदर मी कणिक मळून ठेवते, म्हणजे कणिक भिजत राहील तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर वैष्णवीला ना आता बटाट्याची भाजी खायची आहे, पण काय होतं ना, बटाट्याची भाजी जर बनवली तर दिनेश पप्पा खाणार नाहीत, मग दोघा तिघांसाठीच कुठे वेगवेगळं बनवायचं. म्हणून मी विचार केला की टोमॅटोची चटणी बनवावी, यासोबत फुलके, टोमॅटोची चटणी, वरण भात तर आहेच. म्हणून वैष्णवीला म्हटलं की टोमॅटोची चटणीच बनवूया, छान लागते फुलक्यासोबत ते पण. तर इकडं अगोदर मी कणिक मळून घेते आणि मग चटणीची तयारी करून घेते. कपडे पण काढायचे, खूप लवकर हडकले जातात कपडे, मोठे असो पातळ असो कसेही असो, कारण गरमीच तशी आहे. कपडे फोल्ड करून ठेवायचे, पण अगोदर मी इकडं कणिक जे आहे ना ते मळून घेतलेले आहे आणि झाकून ठेवणार. एक 15-20 मिनिटं रेस्ट करत राहील तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. तर टोमॅटो मी स्वच्छ धुवून कवरमध्ये घालून ठेवलेले, जे भाज्या येतात मी स्वच्छ धुवून ठेवते, कारण ज्या वेळेत आपण करू त्यावेळेत आपल्याला धुणं करणं काही नको, पटकन घ्यायचं <laughs> आणि बनवायचं. तर इकडं खाली बसून निवांत निवांत मी टोमॅटो चिरत आहे, कारण आता सुरीनं थांबल्या थांबल्या नको वाटत आहे त्यामुळे. आणि किचनमध्ये गरमी खूप होते, खूप दगदग, इतक्या खिडक्या वगैरे तरी पण उघडले तरी पण कुठून हवा येत नाही, एकदम गच्च झालेलं आहे. एका झाडाचं पान हलायचं दिसत नाही, अशी गरमी आता यावेळेत आहे. इकडे टोमॅटो मी बारीक बारीक अशा प्रकारे कट करून घेतले आणि थोडंसं पाणी पडलेलं होतं टोमॅटोचं स्वच्छ करून घेतलेलं आहे. संग संग ही कामं करत गेलो तर आपल्या जे आहे ना घर क्लीन राहतं. इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि लसूण जोपर्यंत कढई गरम होते तोपर्यंत मी लसूण वाटून घेत आहे, कारण ही कढई गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जोपर्यंत मोहरी जिरं चटकत आहे तोपर्यंत टोमॅटो स्वच्छ धुवून घेऊया, कारण का धुते मी, याच्या बिया तर वेगळ्या होतातच, परत जे आंबटपणा असतो ना यामध्ये ते पण कमी होतो. म्हणजे गावरान टोमॅटोमध्ये आंबटपणा खूप असतो आणि चटणीला आंबट होते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेत असते. आणि बिया खाऊ नये टोमॅटोच्या असं म्हणतात, म्हणून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बिया पण वेगळ्या होतात आणि पिळून पिळून मी ताटात ठेवलेला आहे.
आणि इकडं मोहरी जिरे छान चटकनंतर कढीपत्ता टाकला आणि 10-12 पाकळ्या लसूण वाटून टाकलेला आहे. परतून घेतला, हलकासा लसणाचा कलर चेंज झाला तेव्हा जे धुवलेले टमॅटोचे फोडे आहेत ते मी टाकलेले आहेत. परतून घेतलं. कुठलेही मसाले यामध्ये मी आणखीन टाकलेले नाही, फक्त टमॅटोच्या फोडे टाकून मी परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी इकडे अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा इकडे साखर टाकलेली आहे. म्हणजे चटणीला चव खूप छान येते. छान मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवरती झाकून ठेवूया. तर बघू शकता एकदम छान अशी टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. दिसायला जितकी छान झालेली आहे, खाण्यासाठी तितकीशी टेस्टी बनलेली आहे. तर चटणी बनवून तयार झाली आहे. तर पटकन फुलके बनवून घेऊ. तर तिकडच्या काउंटर मी चटणीचं उचलून ठेवलेलं आहे आणि इकडे मी पटकन फुलके बनवून घेते. तर पॅन ठेवलेले गॅसवरती आणि इकडे चिमटा पण घेतलेला आहे, जे फुलके बनवण्यासाठी स्पेशल आणलेला आहे. तर तिकडे मी कणिक आणखीन एक वेळा मळून घेतली आणि छोटे छोटे मी फुलके इकडे बनवून घेत आहे, जास्त नाही मोठे बनवले. अशा प्रकारे बनवलं आणि पॅनवरती टाकलेलं आहे आणि हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं आपल्याला. आणि पटकन काढून आपल्याला डायरेक्ट जाळीवर म्हणजे गॅसवरतीच आपल्याला हे फुलके जे आहेत ना ते सेकून घ्यायचे आगीवरती. छान फुलले जातात आणि खाण्यासाठी तितकेसे टेस्टी लागतात. तर इकडे थोडंफार मी भाजून घेतलेलं आहे, म्हणजे शेकून घेतलेलं आहे. आणि फुलका जे आहे ना मी डायरेक्ट गॅसवरतीच चिमटा धरून सनी अशा प्रकारे फुलवून घेत आहे. खूप छान भाजतात, म्हणजे छान लागतात पण आणि व्यवस्थित सेकले पण जातात. बघू शकता एकदम परफेक्ट फुलके बनत आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मी सगळेच फुलके बनवून घेते. दिनेश रेस्ट घेत आहे, म्हणजे झोपलेला आहे थोडा वेळ, कारण पहाटेच्या वेळेत तो रनिंगला जातो, त्यामुळे व्यवस्थित झोप होत नाही दिनेशची. तर थोडा वेळ रेस्ट घेतलेला आहे. तर दिनेशलाही एक वेळा आवाज दिला, म्हणजे गरमागरम फुलके बनवून तयार आहेत, चटणी पण बनवून तयार आहे. तर बोलवत आहे दोघांना, वैष्णवीला आणि दिनेशला जेवायला वाढते, तोपर्यंत हे पण येतील, मग आमचं जेवण निवांत होईल. कारण यांचं वेट करत बसलो तर सगळी उपाशी बसायची वेळ आहे. म्हणून म्हटलं अगोदर तुम्ही सगळेजण जेवण करा आणि जेव्हा येतील तेव्हा मी त्यांच्यासोबत जेवण करेल. तर इकडं दुपारची जेवण थाळी तयार आहे. गरम गरम भात आहे, वरण आहे, टोमॅटोची चटणी आहे आणि गरमागरम फुलके आहे. तर वैष्णवीला अगोदर दिलेलं आहे जेवण करायला. दिनेशला उठवलं 2-3 वेळा, तो पण उठत नाही आहे. म्हणलं तू जेवण कर, नंतर आम्ही सगळेजण करू, बाकीचे फुलके बनवून घेते. आणि यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.